Audio Jungle.
Barshi टाकळीमध्ये रवी राठी प्रचारात अग्रेसर. रवी राठी यांच्या प्रचारासाठी दिव्यांग बांधव सरसावले. सध्या संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. अशातच मूर्तिजापूर विधानसभा बत्तीसमध्ये रवी राठी यांच्या प्रचारात दिव्यांग बांधवसुद्धा अग्रेसर ठरत असून मूर्तिजापूर बार्शी टाकळी विधानसभा मतदारसंघात यावेळेस चुरशीची लढत होणार आहे. यामध्ये अनेक दिग्गज आपले नशीब अजमावत असून अशातच गेल्या दहा वर्षापासून सर्वसामान्य नेतृत्व म्हणून सर्व जनतेला परिवर्तित असलेले रवी रमेशचंद्र राठी यावेळेस पुन्हा या मतदारसंघातून उभे आहेत. यावेळेस प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षाचे ते पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यांच्या या प्रचारासाठी पहिल्याच दिवशी शेतकरी, दिव्यांग आणि यांचे नेतृत्व करणारे आमदार बच्चूभाऊ कडू यांनी प्रचारासाठी उडी घेत मतदारसंघात जोरदार तयारी सुरू केली असल्याची परिसरात चर्चा आहे. रवी राठी यांचा मतदारसंघात मोठा जनसंपर्क असल्यामुळे त्यांना बार्शी टाकळी तालुक्यातील विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या या प्रचारासाठी मतदारसंघातील दिव्यांग बांधव स्वतःच्या गाड्यांनी मतदारसंघात फिरून मतदारांना यावेळेस आमदार बच्चू कडू यांच्या प्रहारचा उमेदवार रुग्णसेवक जनसेवक रवी राठी यांच्यासाठी मतदार मागताना दिसून येत आहे. त्यामुळे यावेळेस मतदारसंघात परिवर्तन होणार असल्याची चर्चा सं संपूर्ण मतदारसंघात दिसून येत आहे. रवी राठी यांनी आतापर्यंत शेतकरी, शेतमजूर, रोजंदार मजूर, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी अनेक आंदोलने केली. त्याचबरोबर अन्नदाता म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख आहे. रवी राठी यांच्या प्रचारामुळे अनेक राजकीय वर्तुळात सध्या हा विषय चर्चेचा बनला असून त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रवी राठी हे अग्रेसर राहतील अशी परिसरात चर्चा सुरू आहे.